आपल्या जीवनात आपण अनेक प्रकारच्या लोकांना सामोरे जातो. काही लोक आपल्याला प्रोत्साहन देतात, तर काही लोक आपली प्रगती, यश किंवा गुण पाहून जळू लागतात. ही जलन म्हणजेच मत्सराची भावना एका व्यक्तीच्या मनात दुसऱ्याच्या यशामुळे निर्माण होणारी नकारात्मक भावना असते. अशा परिस्थितीत आपण काय प्रतिक्रिया द्यावी हे फार महत्त्वाचं असतं. जर कोणी आपल्याविषयी जलन ठेवत असेल, मत्सर ठेवत असेल, तर त्याविषयी समजून घेणे, संयम ठेवणे आणि योग्य पद्धतीने वागणे हे खूप आवश्यक आहे. कारण दुसऱ्याच्या नकारात्मक भावनांवर आपण नियंत्रण ठेवू शकत नाही, पण आपल्या प्रतिसादावर जरूर ठेवू शकतो. या विषयात आपण अशा प्रसंगी योग्य भूमिका कशी घ्यावी, आपली मानसिक शांती कशी टिकवावी आणि मत्सर करणाऱ्या लोकांशी कसे वागावे याबद्दलच आजचा व्हिडिओ असणार आहे. मित्र हो, जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा आपण आपला आनंद साजरा करत असतो, तेव्हा आपल्या आयुष्यात असे लोक असतात जे त्या आनंदात उत्साहाने सहभागी होतात आणि आपल्या आनंदात खूप आनंदी असतात. आपला आनंद पाहून त्यांना खूप आनंद होतो. पण काही लोक असे पण असतात ज्यांच्या आयुष्यातल्या दुःखाचे कारण पण आपणच असतो. आपला आनंद पाहून त्यांना हेवा वाटतो. आपण आनंदी असलेले त्यांना अजिबात आवडत नाही. ते त्रस्त होत राहतात. जर त्यांनी आपल्या चेहऱ्यावर हास्य पाहिले तर त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य नाहीसे होते. त्यांना स्वतःच्या आयुष्यातील आनंद दिसत नाही, पण आपल्या आयुष्यातील आनंद पाहून ते नक्कीच नाराज होत राहतात, त्रस्त होतात. म्हणून मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा अद्भुत लोकांबद्दल चर्चा करूया जे आपल्या आयुष्यात आहेत, आपल्या आजूबाजूला आहेत. आपण त्यांना कसे हाताळावे, आपण त्यांच्याशी कशा प्रकारे डील करावे, आपण अशा लोकांशी कसे लढायचे. मित्र हो, बऱ्याचदा आपल्या कुटुंबात असे लोक असतात ज्यांना आपला आनंद पाहून हेवा वाटतो. ते आतून रागवत राहतात, चिडत राहतात. त्यांच्या दुःखाचे कारण देखील आपणच असतो, कारण आपण आनंदी आहोत आणि दुसरे काहीही नसते. आपण आनंदी असतो हेच कारण असते. आपण त्यांना काहीही बोलत नाही किंवा त्यांना त्रासही देत नाही, पण आपल्या चेहऱ्यावरील हास्य पाहूनच त्यांची चिडचिड होते. म्हणून पहा, असे लोक आपल्या कुटुंबातही खूप असतात. ते आपल्या कुटुंबात असतील, तुम्हाला ते आपल्या शेजाऱ्यांमध्ये सापडतील, तुम्हाला ते तुमच्या ऑफिसमध्ये सापडतील, तुम्हाला ते तुमच्या कामाच्या ठिकाणी सापडतील, सर्वत्र सापडतील. म्हणजे माझे म्हणणे असे आहे की तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला एक ना एक अशी व्यक्ती सापडेल जी तुमचा आनंद पाहून विनाकारणच तुमचा हेवा करत राहील. त्यांच्या समस्येचे कारण म्हणजे तुम्ही आनंदी का आहात? पहा, आपण आपल्या आयुष्यात आनंदी आहोत, आपण काम करत आहोत, प्रगती करत आहोत, कठोर परिश्रम करत आहोत. आपल्याला कोणाशीही काहीही घेणे देणे नाही. आपण कोणाच्याही व्यक्तिगत गोष्टींमध्ये हस्तक्षेप करत नाही. आपल्याला कोणाच्याही आनंदाने काहीही प्रॉब्लेम नाही आहे, कोणाचीही पर्वा नाही, काहीही नाही. आपल्याला त्यांच्याशी काहीही देणे घेणे नाही. आपण फक्त आपले स्वतःचे आयुष्य आनंदाने जगत आहोत. आपण आपलं पाहत आहोत, स्वतःची काळजी घेत आहोत. आपल्याला ग्रो व्हायचं आहे, आपल्याला आयुष्यात पुढे जायचे आहे. मग तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही इतके अस्वस्थ का होता आहात? आता मी तुम्हाला काय सांगू, मी झेलले आहे हे सर्व. मी माझी स्वतःची कहाणी सांगत आहे. जर कोणी आपल्याशी दोन चांगले शब्द बोलले, जर आपण कोणाशी मैत्री करायला सुरुवात केली, जर आपण कोणाशी चांगले संबंध निर्माण केले, तर आता ते तणावात येतात की मी हे नाते कसे बिघडवू, आणि कदाचित कधीकधी ते ते बिघडवतात सुद्धा, कारण त्यांचा हेतू आपल्या चेहऱ्यावरील हास्य मिटवण्याचा असतो. मित्र हो, आता आपण चर्चा केली आहे की आपला हेवा कोण करतात, ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगते की जर कोणी आपला हेवा करत असेल तर आपण काय करावे. मित्र हो, मी माझ्या आयुष्यात जे करते तेच मी तुम्हाला सांगेन. जरी मी याचा कोणताही केस स्टडी केलेला नाही, तुम्हाला सांगण्यासाठी मी कोणतेही पुस्तक वाचलेले नाही, परंतु मी तुम्हाला फक्त माझ्या आयुष्यात मी काय करते ते सांगेन. मित्र हो, मी एक अशी व्यक्ती आहे जी स्वतःमध्येच मस्त राहते, की मी या व्यक्तीला फोन करण्यात, त्या व्यक्तीला फोन करण्यात बिझी आहे, की ह्याचं काय झाले, त्या व्यक्तीला काय झाले वगैरे वगैरे नाही. मी स्वतःमध्ये खूप खुश राहते. मी माझ्या कुटुंबासह खूप आनंदी राहते. मी खूप छान मस्त राहते. हां, मी एक खबरदारी मात्र नक्कीच घेते. आजकाल काय आहे ना, फॅशन आहे की लोक त्यांच्या प्रत्येक लहान मोठ्या गोष्टी त्यांच्या स्टेटसमध्ये टाकतात. स्टेटस काहीही असो, लोक ते सतत अपडेट करत राहतात की आज मी हे केले आणि ते केले. ही गोष्ट मी करत नाही. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी खबरदारी हीच, ती म्हणजे मी हे काम अजिबात करत नाही. मी माझ्या गोष्टी माझ्यापर्यंतच ठेवते.
मी माझा आनंद माझ्याकडेच ठेवते. मी असे कधीही करत नाही की मी शो ऑफ करते आहे, की मी इथे गेल्याचे दाखवते आहे किंवा मी खूप आनंदी आहे. जर मी आनंदी आहे तर आहे, ते फक्त माझ्यासाठी आहे. मी दुसऱ्याच्या दुःखाचे कारण का बनू? तर मला माहीत आहे की हे करायला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट मित्र हो, तुम्ही आयुष्यात जे काही करत आहात, जसे तुम्हाला प्रगती करायची आहे, तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जायचे आहे, जर तुम्ही अभ्यास करत असाल, तुम्हाला अभ्यास करून काहीतरी साध्य करायचे आहे, तुम्हाला तुमचे करिअर बनवायचे आहे, तर तुम्ही त्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. कारण जग असे आहे की जर तुम्ही काही केले नाही तर ते तुम्हाला टोमणे मारेल की तुम्ही निरुपयोगी आहात, त्याने हे केले नाही, त्याने ते केले नाही. आणि जर तुम्ही आयुष्यात काही चांगले मिळवले असेल, तुम्ही काही अचीव केले असेल, मग ते तुमचा हेवा करायला लागतात, मत्सर करू लागतात, जेलस फील करू लागतात. म्हणून मित्र हो, दोन्हींमध्ये कोणत्याही प्रकारचा वाव नाही, अजिबात नाही. ज्यांना हेवा करण्याची सवय आहे ते प्रत्येक परिस्थितीत तुमचा हेवा करतीलच. म्हणून तुम्ही तुमच्या कर्तव्याच्या मार्गावर पुढे जात राहणे चांगले आहे. स्वतःसाठी एक ध्येय निश्चित करा, फक्त त्यावर सतत काम करत राहा. कोण काय विचार करत आहे, कोण काय म्हणत आहे, कोण हेवा करत आहे, कोण मत्सराच्या भावनेने जळत आहे, कुढत आहे, याने काहीही फरक पडत नाही. लक्ष देऊ नका. फक्त तुमच्या आयुष्यात पुढे जात राहा, तुमच्या प्रगतीवर काम करत राहा. तुमचा आनंद, तुमचं सुख कसं वाढवायचं यावर लक्ष केंद्रित करा. अजिबात या सर्वांवर लक्ष देऊ नका. अजिबात लक्ष देऊ नका की तो मत्सरी माणूस काय विचार करत असेल, कारण प्रत्येक व्यक्तीला या गोष्टींमधून जावावे लागते. आपण सर्वात जास्त कधी ह्या गोष्टी झेलू लागतो? आपण या सर्व गोष्टींकडे जास्तीत जास्त लक्ष कधी देऊ लागतो? पहा, जेव्हा आपण विचार करतो की अरे मी आनंदी आहे तर ह्यांना काय समस्या आहे, अरे मी प्रगती करत आहे तर ह्यांना काय प्रॉब्लेम आहे, याकडे लक्ष देऊ नका, दुर्लक्ष करा. आणि मी म्हणते की असा माणूस जो तुमचा हेवा करतो, तुमचा मत्सर करतो, त्याला तुमच्या आयुष्यातून काढून टाका, हटवून टाका. त्याला तुमच्या आयुष्यात स्थान देऊ नका, जरी तो तुमच्या कुटुंबातील कोणी असला तरी.
जर तो तुमचा हेवा करत असेल, जर तो तुमचा मत्सर करत असेल, तर त्याला तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे काढून टाका. त्याला कोणतेही महत्त्व, अस्तित्व देऊ नका. फॉर्मल रिलेशनशिप, औपचारिक नातेसंबंध ठेवा. जरी तो तुमच्या घरात असला तरी औपचारिक नातेसंबंध ठेवा. हो, ठीक आहे, नातेसंबंध आहे, फक्त तेच ठेवा, त्यापेक्षा जास्त काही नाही. जर तो तुमचा शेजारी असेल, हाय हॅलोपर्यंत नातेसंबंध ठेवा. जर तो तुमच्या ऑफिसमध्ये काम करतो तर नातेसंबंध तेवढाच साधा ठेवा. त्याच्याशी यापेक्षा जास्त हेतू ठेवू नका. तो कसं तोंड दाखवतोय, तो कसं तोंड करतोय, का तुमचा हेवा करत असेल, तुमच्या विरुद्ध कटकारस्थान रचत असेल का, याकडे अजिबात लक्ष देऊ नका. अजिबात नाही, इग्नोर करा. तुम्ही फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि बघा, एके दिवशी तो स्वतःच्याच मत्सराच्या आगीत स्वतःला जाळून घेईल. जेव्हा त्याला समजेल की त्याच्या जळण्याचा तुमच्यावर काही परिणाम होत नाहीये, तेव्हा तो स्वतः काळजीत पडेल. मित्र हो, ज्यांना तुमचा हेवा वाटतो, जे तुमचा मत्सर करतात, माझे असे निरीक्षण आहे की असे लोक आतून खूप दुःखी असतात. ते आतून तुटलेले असतात. ते न्यूनगंडाने भरलेले असतात. त्यांच्यात एक हीनतेची भावना असते. ते तुम्हाला स्वतःपेक्षा श्रेष्ठ मानतात, म्हणूनच ते तुमचा हेवा करतात. 99% प्रकरणांमध्ये तुम्हाला असेच दिसून येईल की जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला स्वतःपेक्षा श्रेष्ठ मानते, तेव्हाच ती व्यक्ती तुमचा हेवा करते, तुमचा मत्सर करते. मित्र हो, ज्यांना तुमचा हेवा वाटतो, बघा, जर तुम्ही कोणाचा हेवा करत नसाल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतःला श्रेष्ठ समजता. कोणी काय आहे किंवा काय नाही याची तुम्हाला काहीही पर्वा नाही, बरोबर आहे? तर अशा लोकांसाठी तुमच्या मनात दया असली पाहिजे की ती व्यक्ती खूप तुटलेली आहे, एकटी आहे, न्यूनगंडाने भरलेली आहे, बरोबर आहे? तर अशा लोकांनाच तुमच्याबद्दल हेवा वाटतो. मित्र हो, आजच्या काळात परिस्थिती अशी आहे की लोक स्वतःच्या आनंदाने, खुशीने आनंदी नसतात. ते तुमच्या दुःखाने आनंदी होतात. तुम्हाला दुःखी पाहून ते आनंदी होतात. त्यांच्या आनंदाचे कारण एकच आहे, त्यांनी स्वतः 100 रुपये कमवल्यास ते आनंदी नसतात, पण तुम्ही 100 रुपये गमावले तर ते अधिक आनंदी होतात. म्हणून याकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही.
तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमचे काम करत राहिले पाहिजे. अशा लोकांपासून सामाजिक अंतर राखले पाहिजे. कोरोनाच्या काळात करायचो ना आपण, अगदी तशाच प्रकारे या लोकांपासून तुम्ही पूर्णपणे सामाजिक अंतर, सोशल डिस्टन्सिंग ठेवले पाहिजे आणि जास्त देणं घेणं या लोकांसोबत तुम्ही ठेवू नका. बघा तुम्हाला आतून किती चांगले वाटेल, खूप छान फिलिंग येईल तुम्हाला आतून. तुम्हाला कोणतंही टेन्शन येणार नाही, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. कारण आपण कितीही दुर्लक्ष केले तरी पण समोरच्या व्यक्तीचा उदास चेहरा पाहून आपल्यालाही मनस्ताप होतोच की अरे बापरे, ह्याला काय समस्या आहे, बरोबर की नाही? जर तुम्ही स्वतःवर त्याचा परिणाम नाही होऊ दिला, मला काही फरक पडत नाही हाच विचार मनात धरलात, त्यांचा विचार करणंच सोडून दिलत, त्यांना जास्त महत्त्वच दिलं नाही, काहीही घेणं देणं ठेवलंच नाही, तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तो त्याच्या मार्गाने जाईल आणि तुम्ही तुमच्या मार्गाने जा. आनंदी राहा आणि तुमच्या आयुष्यात आनंद घ्या, खुश राहा. मी फक्त एवढंच सांगेन की अशा रक्तपिपासू लोकांना नरकात जाऊ द्या, माझा त्यांच्याशी काहीही संबंध नाही असं बोलून सोडून द्या. पण तुम्ही तुमच्या आयुष्यात इतके पुढे जा, इतकी प्रगती करा, सुखी राहा की जळणारी व्यक्ती स्वतःच स्वतःच्या जलनच्या अग्नीमध्ये भस्म होऊन जाईल. हा व्हिडिओ मी इथेच संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबतही शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.